आता जो होळीचा सीन शूट झाला तो आमची सिरियल मोलकरीण, जी स्टार प्रवाहवर पंचवीस तारखेपासून संध्याकाळी साडेसहा वाजता येणार आहे, त्याचं हे शूटिंग चाललं होतं. त्याच्यात होळीचा सीन होता आणि सगळी वस्तीतली माणसं होती, सगळे एन्जॉय करतायत आणि मी त्या वस्तीतली म्हणजे जुनी जाणती सिनियर अशी आहे.
ॲक्च्युली असे सीन्स जेव्हा आम्ही सिरियलमध्ये करतो तेव्हा आम्ही सगळे विसरून जातो की आम्ही अभिनय करतो आहे. आम्ही सगळे खरोखर होळी खेळायला लागतो आणि मला स्वतःला रंग खेळायला खूप आवडतात. पण या मालिकेतलं जे माझं पात्र आहे, जे मी करते अनिता, अनिताला होळी खेळायला आवडत नाही, रंग खेळायला आवडत नाही, पण तिला सगळ्यांच्या आनंदात ती आनंद मानणारी आहे. सो हा सिक्वेन्स करताना हे सगळे होळी खेळत आहेत आणि मी जरा लपून लपून मागून फक्त त्यांची मजा बघते. पण एका मोमेंटला ते सगळे मला धरून आणतात आणि त्यांचा पूर्ण पूर्ण प्रयत्न असतो मला रंगवायचा, पण ते मला रंगवू शकतात का नाही हे तुम्ही आमच्या एपिसोडमध्ये बघा.
धमाल. मी तर नेहमीच होळी खेळते, मला आवडतं आणि मी मुलांना पण सांगते की खेळा, आपले सण आहेत ते एन्जॉय करायला पाहिजे. फक्त ते करताना दुसऱ्याला अपाय होणार नाही, स्वतःला अपाय होणार नाही आणि त्याच्यातनं काही मारामारी, राडे बिडे असं काही होणार नाही, तेवढं मात्र सांभाळायचं. आत्ताच आमचा जो सीन केला त्याच्यात मी फुल धतिंग ध धमाल असा डान्स केलेला आहे, मजा केलेली आहे आणि कलर लावलेला आहे. त्यात आमच्या दुर्गाबाई आल्यानंतर दोघांची कान उघडणी पण केलेली आहे. अ, थोडंसं मद्यप्राशन या संदर्भातलं. आणि अनिता माझी जी जिवलग मैत्रीण आहे ती काही होळी-बिळी खेळत नाही, त्याच्यामुळे तिला सॉलिड खेचून बिचून आणून मी तिला रंगवलं वगैरे. त्यामुळे खूप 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 मजा मजा करतोय आम्ही. अ, तडफदार असं स्पष्ट व्यक्ती आणि वक्ती आणि अ, तेवढीच प्रेमळ पण आणि असं ते कॅरेक्टर आहे अंबिकाचं. त्यामुळे तुम्हाला लवकरच अंबिका भेटायला येणार आहे मोलकरीण बाईमध्ये, नक्की बघा.
मॅम, होळीच्या निमित्ताने पदार्थांची खूप सारी मेजवानी असते, तर तुम्हाला तर कोणती पदार्थ जास्त आवडतात होळीच्या दिवशी?
पुरणाची पोळी, माझ्या आईनी केलेली पुरणाची पोळी मला प्रचंड आवडते. आणि आमची मी नागपूरची आहे, तर आमची नागपूरची स्पेशल जी पुरणाची पोळी असते ती मला खूप आवडते. सो मी होळी असली की पुरणाची पोळी.
होळी म्हटल्यावर पुरणपोळी असं येणारच आणि पुरणपोळी खायची म्हणजे ती गोडच पाहिजे. मग ते जरा डायट आहे, मग थोडं कमी गोडाची वगैरे असं नाही खायचं. त्याच्यामुळे प्रॉपर गोड पुरणपोळी, त्याच्यावर तूप असं मी खाते. सगळेजण ते दुधाबरोबर खातात, मला दूध आवडत नाही, त्याच्यामुळे मी अ, तुपाबरोबर खाते, पण पुरणपोळी पाहिजेच.
होळी संबंधित एखादा तुमचा किस्सा जो नेहमी तुमच्या लक्षात राहील असा कोणता?
अ, होळी संबंधित असलेला किस्सा, अ, आम्ही अ, माझी एक अ, मैत्रीण आहे, तिला अजिबात होळी खेळायला आवडत नाही आणि आम्ही सगळ्यांनी अ, असं ठरवलं होतं की यावर्षी आपण हिला रंगवायचंच. आणि ती दर होळीला अ, रंगपंचमीला अशी झोपलेली असते सकाळी, तिला काही खेळायचं वेळायचं नसतं. आम्ही फुल सगळ्यांनी प्लॅनिंग केलेलं की आपण हिला रंगवणार. आम्ही तिच्या घरी गेलो तिच्या घरी गेलो आम्ही खिडकीतनं बघितलं की ती झोपली आहे आणि अ, झोपली आहे ठरवून आम्ही सगळ्यांनी हातात रंग घेतले आणि रंग घेऊन आम्ही तिला रंगवायला गेलो. पण ती पठ्ठी आमच्यापेक्षाही हुशार निघाली. तिने काय केलं, तिच्या भावंडांना वर गच्चीवर उभं केलं होतं आणि आम्ही जेव्हा तिला रंग लावत होतो आमच्या अंगावरती बदाबदा रंगाचं पाणी पडलं. तर ती आमची खूप मज्जा आणि फजिती झाली. तो होळीचा किस्सा मला नेहमी लक्षात राहील.
म्हणजे आता मी लग्न झाल्यानंतर, मुलं झाल्यानंतर सुद्धा होळी खेळते. तर एवढं जरी असलं तरी माझा नवरा थो थोडं तेवढं खेळत नाही वगैरे. तर एकदा मलाच तो, मी अशी होळी-बिळी खेळून घरी गेले होते आणि तेव्हा मलाच त्याने विचारलं, कोण पाहिजे आपल्याला? त्याने सुद्धा ओळखलं नव्हतं, इतके रंगले होते मी. त्यामुळे धमाल येते. मी तर जाम एन्जॉय करते आणि करायला पाहिजे. आपले सगळे सण आहेत, आपण आपण नाही एन्जॉय करणार तर कोण करणार? फक्त पाण्याचा अपव्यय टाळा आणि इको फ्रेंडली कलर वापरा.
होळीविषयी प्रेक्षकांना काय मेसेज द्याल किंवा सांगाल?
हाच मेसेज की सगळ्यांनी छान, अपायकारक कोणालाही होणार नाही. डोळ्यांना जास्त करून काय होतं, हा कलर जो असतो तो केमिकल जास्त असलेला असेल तर मग तो डोळ्यात जातो आणि मग डोळ्यावर खूप परिणाम होतो. त्यामुळे तेवढा सांभाळा आणि दुसऱ्यालाही इजा होणार नाही, आपल्यालाही होणार नाही. अशी छान सेफ होळी खेळा बस.
मला सगळ्या प्रेक्षकांना एवढंच सांगायचं आहे, होळी खेळा, मजा खे मजा करा, आनंद लुटा. फक्त रंग उडवून लोकांना कसलाही त्रास होणार नाही याची काळजी घ्या. कारण रंग जर वाईट असतील तर डोळ्यांना त्रास होईल, डोळ्यांचं कधी कधी ऑपरेशन करावं लागतं, डोळा कायमचा जातो. त्यामुळे सगळं साधून, म्हणजे आनंद पण साधा, मजा पण करा, पण लोकांना त्रास होणार नाही एवढं बघा आणि होळीचा आनंद लुटा.
होळी म्हणा किंवा कुठलाही सण, मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांना आपल्या रुटीन लाईफमधनं एक बाहेर काढून एक डिस्ट्रेस व्हायला होतं, एक वेगळा नवीन उत्साह मिळतो पुन्हा नवीन आयुष्य सुरू करायला. तर ही होळी पण आत्ता जी आली आहे ती आपल्या सगळ्यांना असाच आनंद देण्याकरता आली आहे. तर त्या आनंदात उगाच मिठाचा खडा पडायला नको. सगळे खूप सेफ होळी खेळा, चांगले रंग वापरा, पाण्याचा वापर टाळा आणि खूप मजा करा, खा प्या.